आमच्या ग्राहकांना चांगलं दूध मिळतंय आणि रिझनेबल रेटमध्ये आम्हाला एटीएम त्यांनी इथं दिलं.
बरोबर.
250 सिलेक्ट केलं तर इकडे तुम्ही पाहू शकता बरोबर त्या बॉटलमध्ये दूध पडतंय आणि ते एक्झॅक्ट 250 mlच येणार. आता बघा, Royal 3 Agro Vet LLP milk dispense झाला.
Okay,
मग आपण टँक उघडतो आणि सकाळी आल्यानंतर यामध्ये दूध टाकतो. आता संध्याकाळची वेळ आहे, जवळपास दूध संपलंय, तुम्ही पाहू शकता. हा बिझनेस खूप सक्सेसफुल आहे, त्यामुळे तुम्ही निश्चित करा.
नमस्कार, कृषी सल्ला YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दूध व्यवसाय असो किंवा इतर व्यवसाय असो, त्या व्यवसायांबद्दल व्यावसायिक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सोसायटीमध्ये एक मिल्क एटीएम चालू केला आहे, एक चांगलं शॉप बनवलं आहे, त्याच्यात मिल्क एटीएम आणि dairy product विक्रीसाठी ठेवलेले असतात.
नमस्कार.
तर ते मिल्क एटीएमचे कन्सेप्ट कसे आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर प्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनोज कुमार जनार्दन आवारे. तसं पाहिलं तर मी एक पशुवैद्यकीय डॉक्टर आहे, ज्याला आपण वेटनरी डॉक्टर म्हणतो, आणि माझं मास्टर डिग्री जी आहे ते ॲनिमल न्यूट्रिशनमध्ये झालेली आहे. म्हणजे पशु आहार आणि पशुखाद्य ह्या संदर्भातला मी मास्टर आहे. आणि त्याचसोबत ओव्हरऑल एकंदर वेगवेगळ्या कंपन्यांचा जर अनुभव घेतला, वेंकीज असेल किंवा बायफ असेल, तर याचा हिंदुस्तान फीड असेल, तर ह्याचा जवळपास माझा साधारणतः 23 23.5 वर्षाचा अनुभव आहे या फील्डमध्ये. आणि गेल्या जवळपास आपण <coughs> इतक्या वर्षांमध्ये ही कन्सेप्ट आपण 1.5 वर्षापूर्वी चालू केलेली आहे.
तर ही कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला?
आता ही कन्सेप्ट जी आहे मिल्क एटीएम, तसं पाहिलं तर आम्ही बायफ या संस्थेमध्ये जवळपास म्हणजे 26 जानेवारी 2022 साली पहिल्यांदा तसं म्हणता येईल आपण महाराष्ट्रामध्ये सक्सेसफुली मिल्क एटीएम इन्स्टॉल केलं होतं उरळी कांचनमध्ये. आणि तिथे त्यावेळी माझ्या डोक्यात आलं की ही कन्सेप्ट आपल्या सोसायटीमध्ये, कारण शहरी भागामध्ये ही कन्सेप्ट खरं रुजू शकते, तिथं पण त्याची तेवढीच गरज आहे, ही डोक्यात माझ्या त्यावेळी बसलं होतं.
बरोबर.
आणि त्यानंतर कालांतराने आमचे आत्ता 2 पार्टनर्स आहेत, म्हणून आम्ही तिघंजण असल्यामुळं रॉयल 3 नाव दिलेलं आहे.
ओके,
मी डॉक्टर मनोज आवारे, त्यानंतर सचिन इंगवले आणि अभिषेक पन्हाळे. तर यातून आयडिया असेल की ह्या तिघांना एक काहीतरी माध्यम होईल आणि त्यातून आमच्या एका मित्राला म्हणजे सचिन इंगवले साहेबांनाही त्याची गरज होती, त्यामुळे आम्ही विचार केला की ह्या माध्यमातून आपण ह्याची सुरुवात करू. परंतु खरं कारण असं होतं की हे करण्यासाठी सुद्धा आमचे जो काही 22 ते म्हणजे 2023 पर्यंत साधारणतः 1-1.25 वर्षाचा कालावधी गेला. त्याच्यामध्ये मला जाणवलं की आपल्या सोसायटीमध्ये जर मी इथं चेअरमन म्हणून गेली 10 वर्ष जवळपास कार्यरत आहे, तर मी स्वतः पाहिलं की ह्याच्यामध्ये आपल्या जवळपास इथे जे फ्लॅट आहेत ते 300 फ्लॅट्स आहेत, सेकंड फेजमध्ये 200 फ्लॅट आहेत. इथली जरी दुधाची गरज बघितली तर ती बऱ्याचशा प्रमाणात आहे, नंबर 1.
बरोबर.
नंबर 2, मला असा विषय आला, what about the purity आणि क्वालिटी.
कारण आजकाल आपल्याला माहिती आहे दुधाचं प्रोडक्शनच तेवढं नाही तर सप्लाय कुठून होतं, म्हणजेच याचा अर्थ भेसळ कुठे ना कुठे आहे.
बरोबर बरोबर
तर ह्याचा ॲश्युरन्स कसा मिळेल की आपल्या सर्व सोसायटी धारकांना, फ्लॅट धारकांना एक प्युअर दूध मिळेल, हे माझ्या डोक्यात आलं.
बरोबर.
आणि त्या बेसिसवरती आम्ही साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर 2023मध्ये याच्यावरती वर्किंग चालू केलं. आम्ही एक थोडंसं गुगल सीट बनवलं, व्हॉट्सअपला त्याची लिंक टाकली आणि त्याच्यामध्ये आम्ही थोडं फीडबॅक घेतला, in terms of survey you can say. त्या सर्वेच्या माध्यमातून फीडबॅकमध्ये बऱ्याचशा गोष्टी समोर आल्या.
बर.
जवळपास 90%च्या वरती दूध जे आहे ते साधारणतः लूजमध्ये येतं, सॉरी पॅकेटमधलं दूध येतं आणि 10% जे आहे ते लूजमध्ये दूध येतं.
पॅकेट लूजमध्ये.
दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये त्या टोटल दुधाचा शेअर जर बघितला तर साधारणतः 90-92% हा म्हशीचा होता. मग ह्यातून मला लक्षात आलं की लूज आणि पॅकेटमधलं दूध जरी असेल त्याच्यामध्ये बरेचसे काही म्हणजे पॅकेट्सला सुद्धा अवेलेबिलिटी ऑप्शन भरपूर आहेत, परंतु लूज दुधाला पण पर्याय नाही म्हणून ते परंपरागत एकाच दूधवाल्याकडे ते घेतात.
बरोबर बरोबर. राईट.
तर ह्याच्यामध्ये मला कुठेतरी वाटलं की आपण प्युरिटीचं जर ॲश्युरन्स द्यायचा असेल, गुणवत्ता किंवा क्वालिटी ज्याला म्हणतो, तर त्यासाठी आपलं मिल्क एटीएम पाहिजे.
बर.
हा एक माझा दुसरा उद्देश होता. आणि आणखी एक मी असा विचार केला की त्या माध्यमातून एक दोन जणाला जरी आपल्या माध्यमातून रोजगार निर्मिती झाली तर तो एक माझा सोशल कॉज होता आणि मला वाटतं की तो सुद्धा आता बऱ्यापैकी फुलफिल झालेला आहे.
बरोबर आहे.
तर अशा दृष्टीनं आम्ही याची संकल्पना आमच्या सोसायटीमध्ये मांडली.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही एटीएम, दुधाचे एटीएम सोसायटीमध्ये टाकले तर रोजगार देखील मिळतोय आणि विशेष म्हणजे एक चांगल्या क्वालिटीचं दूध आपल्या ग्राहकांना पोहोचवतोय.
ग्राहकांना मिळत आहे.
बरोबर.
बरोबर
हे कुठून घेतलं तुम्ही एटीएम आणि काय त्याचं कसं डिझाईन केलं?
बरोबर आहे. आता पहिला ऍक्च्युली मला अनुभव होता की एटीएमचं मशीन कशा प्रकारचं असलं पाहिजे.
बर बर.
त्यामध्ये एकदम सिंपल प्रकारचं किंवा साध्या पद्धतीचं होतं. मग मी बऱ्याचशा सर्चिंग केल्या आणि मला असं कळालं की भावसार नावाचे दोन बंधू आहेत जे की आत्मील ह्या कंपनीचे ओनर्स आहेत आणि दोघांना मी पर्सनली कॉल केले, त्यांच्याशी 3-4 वेळा आम्ही डिस्कशन केले आणि ॲज पर our requirement म्हणूयात आपण कस्टमायझेशन करण्याचा त्यांच्याशी चर्चा केली.
बर बर. हा. बर.
आणि त्या चर्चेनंतर आम्ही नाशिकला त्यांना भेटलो जाऊन आणि त्यांना भेटल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की त्यांच्याकडे स्किल आहे, नॉलेज आहे आणि आपल्याला ते फसवणार पण नाहीत ह्याची आम्हाला हमी भेटली.
बरोबर. बर बर.
मग आम्ही त्यांच्याशी डिस्कस केलं आणि जे काही पहिले अनुभव आहेत त्यातून आम्ही सांगितलं की आम्हाला अशा प्रकारचं मिल्क एटीएम पाहिजे ज्याच्यामध्ये म्हणजे 2-3 टेक्निकली गोष्टी सांगतो.
बर.
एक तर आम्ही दूध जे आणतोय त्या अशा फार्मकडून आणतोय की जिथलं परिस्थिती आम्हाला माहिती आहे, खाऊ पिऊ काय घालतात, तांत्रिक सल्ल्याने खाऊ घालतात, कारण आजकाल त्याच्यावरती सगळी दुधाची क्वालिटी आहे, तो आमच्या हातात आहे, आम्ही कुठून आणायचं.
हा. बरोबर. राईट. बरोबर. बरोबर आहे.
परंतु इथं आल्यानंतर सुद्धा ते दूध ॲटलिस्ट 24 आवर्स टिकलं पाहिजे.
बरोबर.
त्याच्यामुळे याच्यामध्ये कुलिंग किंवा चिलिंग इफेक्ट जो आहे तो महत्त्वाचा होता. प्लस आम्हाला दोन वेगवेगळी टँक हवी होती आणि एक सिंपल कबर्ड सारखं तुम्हाला दिसेल, हे सगळं आम्हाला हवं होतं.
बरोबर. हा.
त्यातून त्यांनी काही आम्हाला सजेशन दिले की इथे आपण ॲडव्हर्टाइजमेंटसाठी टीव्हीचं प्रोव्हिजन करू वगैरे वगैरे.
बर.
तर ह्या सगळ्या गोष्टी विचार करून आम्ही म्युच्युअल अंडरस्टँडिंगने, कारण ते दोघं भाऊ इतके म्हणजे सिन्सिअर आणि हार्ड वर्कर आहेत, एक मराठी माणूस अशा पद्धतीनं काम करू शकतो याचं उदाहरण म्हणजे हे दोन भाऊ आहेत. आणि त्यानुसार मग आम्हाला समजल्यानंतर आम्ही हे ATMची सुरुवात केली आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला रिझनेबल रेटमध्ये आम्हाला ATM त्यांनी इथं दिलं.
बरोबर. किती ऑर्डर दिल्याच्या नंतर किती दिवसात तुम्हाला हे मॅन्युफॅक्चर?
आता फ्रँकली स्पीकिंग आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलं की आम्हाला जे कमिटेड होतं POच्या त्याच्या एक आठवडा आधी आम्हाला त्यांनी जवळपास मशीन दिलेलं आहे. म्हणजे they are committed to their commitments असेल की त्याच्यामध्ये जे काही त्यांनी सांगितलं होतं त्या पद्धतीने आपल्याला तेवढ्या दिवसात त्यांनी डिलिव्हरी सुद्धा दिलेली आहे.
बर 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 बर. आता ज्यावेळेस हे तुम्ही हा स्टार्टअप चालू केला तर त्यावेळेस ग्राहकांचं मत काय होतं याच्याबद्दल?
बरोबर. तर ह्याच ठिकाणी आम्ही ज्यावेळी उद्घाटन केलं होतं फुल गर्दी झालेली होती, कारण ती कन्सेप्ट नवीन होती आणि फर्स्ट टाइम ज्यावेळी आम्ही महाराष्ट्रात उरळीला केलं त्यानंतर खऱ्या अर्थाने म्हणजे कमर्शियली चालणारं युनिट म्हणून आम्ही याच्याकडे पाहिलं तर आम्हाला असं रिस्पॉन्स म्हणजे वाटलं की लोक येतील आपल्याकडे ते गर्दी पाहून.
हा. बरोबर.
आणि झालं तसंच की लोकांना लिटरली म्हणजे लहान मुलं आहेत की 5-6 वर्षानंतरची मुलं ते 88 वर्षाचे काका आहेत, माझे म्हणजे समोरचे माझे शेजारी आहेत ते सुद्धा शेजारचे काका इथं येऊन दूध घेऊन जातात ATMच्या माध्यमातून.
बर बर.
त्याचे सुद्धा आम्ही पूर्वी व्हिडिओ रिलीज केलेले आहेत. तर सांगण्याचा एक उद्देश आहे की रिस्पॉन्स चांगला आहे आणि फक्त एक आहे की काही लोकांच्या काही भावनिक अटॅचमेंट असतात की मी पहिल्या दूधवाल्याकडून घेतो, असा सुद्धा एक 4-5 टक्केवाला वर्ग आहे जो आणखी डायव्हर्ट व्हायला थोडासा वेळ लागेल.
बरोबर.
परंतु दुसरी गोष्ट अशी आहे की त्याचसोबत आपल्याकडं मॅक्सिमम एज्युकेटेड क्लास असतो तो आपल्याकडे डायव्हर्ट होतो, Because त्यांना माहिती आहे की प्युअर किंवा शुद्ध दुधाचं काय महत्व आहे.
बरोबर आहे. बरोबर.
आणि मी स्वतः एक वेटनरी डॉक्टर असल्यामुळं ते दूध माझ्या घरीच नाही तर पूर्ण सोसायटीत जाते आणि जो फेथ माझ्यावरती आहे तो आम्ही डेफिनेटली म्हणजे टिकवायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
कारण जरी मी या सोसायटीचा चेअरमन असेल तरी सुद्धा हे सगळं रेंटेड आहे. ह्याचा सारासार विचार करता मला सगळं इकॉनॉमिक्स सुद्धा याचं काढायला लागतं.
बरोबर.
आणि you can imagine जवळपास म्हणजे 24 ऑक्टोबर 2023 टू टिल डेट, म्हणजे आज तारीख आहे जवळपास 17 मे 2025, 1 वर्ष 7 महिन्याचा साधारणतः कालावधी झाला आहे.
बर. हा.
आमचं खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि ह्याचा एक्सपान्शनचा सुद्धा आम्ही विचार केलेला आहे.
बर. आता जे आपले छोटे छोटे व्यावसायिक असतात त्यांचे असे बाजारपेठेमध्ये छोटे दुकानं असतात, तर ते देखील दुधाचा व्यवसाय करतात, ते पिशवीमध्ये पॅक करून पॅकेट्स ग्राहकांना देतात, तर ते योग्य आहे का हे योग्य आहे?
बरोबर. आता खरं तर कोणाच्या बिझनेसविषयी मी बोलणार नाही, परंतु सायंटिफिकली किंवा टेक्निकली बघितलं, गाईचं किंवा म्हशीचं दूध काढल्यापासून ग्राहकाच्या घरी पोहोचेपर्यंत जी कोल्ड चेन मेंटेन व्हायला पाहिजे ती जर होत असेल तर काहीच वावगं नाही आहे.
हा. बर.
परंतु हा चान्स फार कमी आहे, कारण बऱ्याच ठिकाणी अनहायजेनिक कंडिशन, हँडलिंग जेवढं जास्ती दुधाला तेवढं बॅक्टेरियल ग्रोथ जास्ती होते, त्यामुळे बॅक्टेरिया वाढू शकतात आणि त्याचं किपिंग क्वालिटी किंवा शेल्फ लाईफ जे म्हणतो तसे शेल्फ लाईफ त्याचं कमी होतं.
बरोबर. ग्रोथ. बरोबर.
त्याच्यामुळे ऑब्व्हियसली अशा प्रकारचे चिलिंग सिस्टम असतात ज्याच्यामध्ये ॲश्युरन्स आहे की आपलं दूध म्हणजे मी लिटरली सांगतो की मी ट्रायल सुद्धा घेतल्यात बिईंग अ वेटनरियन, त्याच्यामध्ये 48 आवर्स सुद्धा चिलिंग प्रॉपर राहतं विथ इट्स प्रॉपर्टीज.
ओके.
म्हणजे त्या दुधाच्या सगळ्या प्रॉपर्टी मेंटेन राहतात, त्याची ॲसिडिक pH होत नाही, त्या सगळ्या गोष्टी आम्ही टेस्ट केलेल्या आहेत.
बरं. हां हां.
आणि एवढंच नाही तर दुधाची जी चिलिंग कॅपॅसिटी ती आहे ती सुद्धा कमी होत नाही.
बरोबर.
तर अशा पद्धतीनं obviously it is better than that business, म्हणजे मी तर असं म्हणेन.
बरोबर.
तर इथं काय आहे की आम्ही त्यांच्याशी परत आत्मीलवाल्यांशी बोलतोय की तुम्ही असे मॉडेल काही तयार करा की जिथे म्हणतो ना आपण ह्युमन एफर्टलेस काही गोष्टी चालल्या पाहिजेत, त्याच्यावरती विचार करूयात.
हां.
पण शेवटी आपला आणखी एक उद्देश आहे की रोजगार देणे, जो की आम्ही आता तिघा जणांना देतोय, आणखी आमचे म्हणजे इथं जे कामकाज पाहतात त्यांना, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की तो पर्पज आमचा सॉल्व्ह होतोय.
बरोबर. बरोबर. ओके.
येस,
बरोबर बरोबर. आता मला एक सांगा, याच्यात कसे कसे ऑप्शन आहेत, कशा थ्रू आपण दूध घेऊ शकतो?
बरोबर. तर आता काय होतं की म्हणजे आम्ही बराचसा याचा अभ्यास केला, कारण ऑप्शन आजकाल जे डिजिटलायझेशन झालं पेमेंटचं, त्यामुळं आपल्याला बरीचशी ऑप्शन ठेवणं गरजेचे होतं.
हा. बर.
एक कॅश ऑप्शन आम्ही अवॉइड करतो, कारण आम्ही तिघही पार्टनर काय 24 तास इथं नसतो.
बरोबर.
परंतु आम्हाला असं पाहिजे होतं की त्याच्यामध्ये QR code system पाहिजे. तर हे आत्मेलवाल्यांनी आम्हाला करून दिलं. QR code सिस्टम आहे, त्यानंतर गुगल पेचं ऑप्शन आहे, फोनपेचं आहे, तर ह्या सगळे ऑप्शन्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत.
बरोबर.
प्लस अशा प्रकारचे कार्ड देखील दिलेले आहेत जे RFID card म्हणता येतील आपल्याला. तर हे RFID card ज्याच्यावरती आपलं प्रिंटिंग वगैरे त्यांनी करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही काय करतो की एखादी फॅमिली असेल किंवा एखादा फ्लॅट धारक असेल त्याला इव्हन काही स्कीम सुद्धा देतो की बाबा तू एकदम जर रिचार्ज केलंस एक महिन्याचं तर बाबा तुला एक केटल फ्री, असा आम्ही इंट्रोडक्टरी ऑफर सुद्धा ठेवली होती.
बर. बर बर.
तर हा एक आम्ही ऑप्शन त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. आता तिथे आपणही पाहू शकतो की टॅप केल्यानंतर कसं ऑपरेट होतं आणि दूध येतं.
बरोबर.
दुसरी महत्वाची गोष्ट की ह्याच्यामध्ये आम्ही प्लास्टिकला वाव देत नाही किंवा प्लास्टिक वापरा असं म्हणत नाही.
बर.
त्याच्यामुळे आम्ही मोस्टली काचेच्या बॉटल किंवा स्टीलचा जार आम्ही शक्यतो प्रमोट करतो.
ओके.
त्यामुळे आम्ही सुरुवातीलाच जे आमचे परमनंट कस्टमर आहेत त्यांना आम्ही स्टीलच्या केटल सुद्धा दिलेल्या आहेत, 1.5-1.5 लिटरच्या, 2-2 लिटरच्या. त्यामुळे आमचा तो एक एन्व्हायरमेंटली म्हणतो ना इको फ्रेंडली, तोही पर्पज याच्यामध्ये सॉल्व्ह होतोय.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि याच्यात सगळ्या गोष्टीची काळजी घेतली जाते म्हणायचं पुरेपूर.
काळजी घेतली जाते.
बरोबर आहे. आता एक मला एक सांगा, जर हे कार्डची जी सिस्टम असते ते कसं कसं रिचार्ज करायचं असतो, काय त्याचं?
आता याच्यामध्ये म्हणजे 2-3 ऑप्शन आहेत. एक तर कार्ड रिचार्ज आम्ही ऍडमिन असल्यामुळे आम्ही ते करून देतो, हा एक ऑप्शन आहे. दुसरं यांच्या सिस्टममध्ये सुद्धा त्या ओनरलाही स्वतः कार्ड होल्डरला ते रिचार्ज करता येऊ शकतं. आणि तिसरा ऑप्शन मग लास्ट, ज्याला काही हे जमणार नाही, QR कोडने तुम्ही हे रिचार्ज करा, त्याची आम्ही एंट्री त्यांच्या रेकॉर्डला करतो आमच्या मोबाईलवरती किंवा ॲपवरती.
बर.
तर म्हणजे एकदम युजर फ्रेंडली आहे. आणि एकदा रिचार्ज केलं की तुमचं घरचा लहान मुलगा असो, वयस्कर माणूस असो, आणि तुम्ही पाहताय संध्याकाळची वेळ आहे, फिरायला बरेच जण येतात, तर संध्याकाळी घेऊ शकता, सकाळी घेऊ शकता, whatever is there option are there.
बरोबर आहे. म्हणजे 24 hours मध्ये.
24 hours, 24 म्हणजे रात्री आपण बंद ठेवतो कारण रात्री कोणी येत नाही, म्हणजे 10, 10:30 नंतर बंद ठेवतो.
हा बरोबर, येत नाही. बर बर
तर अशा दृष्टीने इथं आपल्याला रिस्पॉन्स चांगला आहे.
चांगला रिस्पॉन्स आहे.
येस,
जे आपलं रॉयल 3 हे जे ब्रँड आहे, तर ह्याची तुम्ही पुढं फ्रँचायझीस म्हणजे वाढवायचा विचार आहे?
Yes, of course. कारण आम्ही काय केलं की याच्यामध्ये आता म्हणजे गेल्या 1.5 वर्षानंतर आम्हाला थोडं कॉन्फिडन्स आला आहे की येस, we can manage.
हा. बर
याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. फक्त मशीन देऊन किंवा फक्त हे करून सेटअप करून उपयोग होत नाही. त्यासाठी मेन लागतं दूध आणि ते चांगल्या फार्ममधलं असणं गरजेचं आहे.
बर. हम्म.
इथं फिडिंग चांगली असली पाहिजे. त्याचा ॲश्युरन्स आम्हाला आत्ता आहे की आम्हाला इतकं दूध मिळू शकतं, म्हणून आम्ही त्याच्या फ्रँचायझी सुद्धा आता ओपन करतोय.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे अशा जिथं जिथं एन्क्वायरीज येतील त्या त्या ठिकाणी आपण फ्रँचायझीज द्यायचा आपला प्लान आहे. आणि त्यानुसार आता मी काही सोसायटीचे नाव नाही घेत, तिथल्या एन्क्वायरीज आम्हाला आलेल्या आहेत, तर तिथे आम्ही प्रयत्न करतोय की आमचे लवकरच असे एटीएम तुम्हाला तिथे दिसतील.
हा. बरोबर आहे. आणि त्या माध्यमातून बऱ्याच ग्राहकांना चांगलं दूध खायला मिळणार आहे.
म्हणजे दोन उद्देश आहेत. एक ग्राहकांना तर आहे, पण जे दूध उत्पादक आहेत त्यांना सुद्धा ऑब्व्हियसली त्यांना जरी मार्केट असेल, परंतु ह्या निमित्तानं एक चांगल्या सोसायटीत आपलं दूध जात आहे की त्यांची जाणीव त्यांना सुद्धा, आणि ऑब्व्हियसली त्यांना सुद्धा रेट हा बाकीच्या डेअरींपेक्षा आमच्याकडून जास्तीच मिळतो, एवढं मी तुम्हाला ॲश्युरन्स देतो.
बरोबर आहे. हम्म. जात आहे एक जास्त मिळतं. बरोबर बरोबर
कारण आत्ता समजा तुम्ही एखाद्या एक्स डेअरीमध्ये दूध देताय आणि तिथं जो काही रेट भेटतो त्यापेक्षा आम्ही निश्चितच त्यांना चांगला देतो.
बरोबर
त्यामुळे दूध उत्पादकाचा फायदा आहे आणि एक चांगल्या कॉस्टसाठी ते देत आहेत, त्यामुळे आम्हालाही प्युअर दूध मिळतं याची हमी आहे.
बरोबर
दुसरं, आमच्या ग्राहकांना चांगलं दूध मिळतंय आणि तिसरं महत्त्वाचं की आम्ही रोजगाराचा एक स्रोत म्हणून हे 2-3 माणसं आमच्या इथं जे आहेत त्यांचा एक रोजगार आम्ही देतोय त्यांना.
बरोबर बरोबर. तर जी आपली युवा पिढी आहे त्यांना काय संदेश द्याल याच्या माध्यमातून?
खरं सांगायचं तर आजकाल आपण पाहिलं की आपली मराठी माणसं उद्योजक म्हणून पुढे येत आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे.
बरोबर बरोबर
आपण पूर्वी म्हणायचो की मराठी माणूस उद्योग करू शकत नाही, असं काही नाही आहे. प्रत्येक बिझनेसमध्ये किंवा उद्योगामध्ये साधारणतः एक आपली मेंटॅलिटी पॉझिटिव्ह पाहिजे, एक महत्त्वाची गोष्ट.
बरोबर
दुसरी की असं जर आत्मीलसारखे लोक आपल्या पाठीशी असतील, म्हणजे बॅकएंडला की बाबा आम्ही तुम्हाला मशीन बनवून देतो, तुम्ही पुढे बिंदास करा व्यवसाय, तर त्या केसमध्ये नक्कीच असा जर सपोर्ट असेल तर अशा युवा उद्योजकांनी पुढे यायला पाहिजे.
बरोबर बरोबर. हे व्यवसाय. बरोबर
आणि सर्वात महत्त्वाचं आहे, मी असं म्हणेल की इंटिग्रेटेड अप्रोच ठेवा, लिंकेजेस ठेवा, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस. म्हणजेच कसं होतं, एक वेटनरीच्या भाषेत सांगायचं झालं, ह्याला बॅकवर्ड लिंकेज जे काही लागतात सगळे ATM साठीचे, म्हणजे पर्टिक्युलरली आपलं मुख्य प्रोडक्ट आहे दूध आणि दुधाचे बाय प्रोडक्ट्स, हे तुम्ही चांगल्या सोर्सपासून घ्या, जेणेकरून त्या दूध उत्पादकालाही चांगला भाव मिळेल, तुमचाही in terms of business setup होईल आणि जेणेकरून तुम्ही एक उद्योजक म्हणून पुढे याल. तर निश्चितच तुम्ही मिल्क ATMचा व्यवसायाकडे वळावं आणि आत्मिल जी आपली कंपनी आहे त्यांच्या बेनिफिट घेऊन त्यांच्या मशीन्स अगदी खूप मॉडिफाईड अशा आत्तासुद्धा याच्यापेक्षा चांगल्या मॉडिफाईड व्हर्जन्स आलेल्या आहेत, त्या निश्चित घ्यावं. आणि अशीच आपल्याशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपण सुद्धा अशा प्रकारचे मिल्क ATM start कराल आणि आमचं royal 3 milk ATM सुद्धा तुम्ही फ्रँचायझी म्हणून घ्याल या आशा बाळगतो. Thank you.
बरोबर.
तर आता आपण हे मशीन कसं चालतं, दूध कसं आपण घेऊ शकतो ते आम्हाला दाखवा आणि जी तुम्ही बॉटलची सुविधा केली ते देखील आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा.
बिलकुल बिलकुल. येस येस या. तर अशा प्रकारच्या आपण काचेच्या बॉटल सुद्धा आपल्या कस्टमर्सला दिलेल्या आहेत आणि त्याचसोबत आपल्याकडे स्टीलच्या केटल्स आहेत, त्या केटल्स सुद्धा आपण दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं जो कोणी कस्टमर इथे येईल तर तो आल्यानंतर समजा आपण त्यांना कार्ड दिलेलं आहे तर ते पहिल्यांदा बॉटल असे ठेवतील. समजा मला आता गाईचं दूध हवं आहे तर मी इथं कार्ड बॉटल ठेवलेली आहे आणि ह्या बॉटलमध्ये आता दूध पडतानाही तुम्हाला दिसेल. नंतर आपण इथं कार्ड टॅप करतोय. कार्ड टॅप केलं की welcome to royal 3 वगैरे येतं. मी काऊ milk सिलेक्ट केलेलं आहे. ठीक आहे. आता मला इथे ऑप्शन्स दिलेले आहेत 30 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत किंवा 250 ml पासून ते 2.5 लिटर. तर आता मला वाटलं की 250 सिलेक्ट केलं तर इकडे तुम्ही पाहू शकता बरोबर त्या बॉटलमध्ये दूध पडतंय आणि ते एक्झॅक्ट 250 mlच येणार. तर ही सिस्टम जे म्हणतो कॉन्टॅक्टलेस, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला ॲश्युरन्स आहे आणि तुम्ही ह्याचा थिकनेस वगैरे पाहू शकता, म्हणजे दुधाची क्वालिटी कशी आहे हे पण तुम्हाला लक्षात येतं. आणि मेन म्हणजे चिल्ड असल्यामुळे त्याची किपिंग क्वालिटी सुद्धा चांगली आहे.
बरोबर.
दुसरे ह्याला ऑप्शन आहे पे युजिंग QR code म्हणून. तर त्या पे युजिंग QR कोडला जर तुम्ही टॅप केला तर समजा काऊ milk मी सिलेक्ट केला. आता माझ्या मोबाईलमध्ये नेट ऑन केलेलं आहे आणि मी इथे फॉर एक्झाम्पल 30 रुपयाचं दूध सिलेक्ट केलं. आता मी गुगल पे ओपन केला माझा. आता गुगल पे ओपन केल्यानंतर मी QR code scan केला 30 रुपीज. ठीक आहे. आता याच्यात मी माझ्या पेमेंट सिस्टममध्ये मी घेतलं, मी क्लिक करतोय 30 रुपीज. आता बघा royal 3 agro vet LLP milk dispense झालं.
okay.
म्हणजे आता तुम्ही पाहिलं की आपला QR कोडवरून सुद्धा तुम्ही पेमेंट not necessary की तुमच्याकडे म्हणजे कार्डच असलं पाहिजे किंवा तुमच्याकडे बाकी सिस्टमच असली पाहिजे, नथिंग. इथं माझं जसं 30 रुपयाचं पेमेंट झालं, लागलीच आपण बघता दूध इकडे डिस्पेन्स झालं. तर अशा रीतीनं ही सिस्टम अगदी म्हणजे खूप चांगली चालते.
बर.
आणि ह्याच्यामध्ये म्हणजे हे both the options are there. दुसरं सगळ्यात महत्वाचं असतं क्लिनिंग पार्ट. तर आपला क्लिनिंग जो आहे तो डेली करतो आपण याचं. आणि क्लिनिंगचं सुद्धा सिस्टम जवळपास आमचं 20 ते 25 मिनिटं क्लिनिंग चालतं. आणि मॅन्युफॅक्चरर जे आत्मील आहेत त्यांच्या सल्ल्याने आपण ते सिस्टम डेव्हलप केलेलं आहे. तिथे सुद्धा कॉन्टॅक्टलेस आहे, फक्त बटनवरती आणि कीजवरती आपण ते ऑपरेट करतो.
ओके.
आणि त्यामध्ये फक्त आपण गरम पाण्याने आणि थंड पाण्याने आणि जे त्याच्यामध्ये आपण वापरतो केमिकल, तर ते क्लिनिंगच्या आहेत. म्हणजे केमिकल म्हणजे रेसिड्यू कुठला याच्यामध्ये राहत नाही, तो बाहेर पडतो पूर्ण, कारण ते वापरणं गरजेचं असतं. डेअरीवरती पण ते वापरलं जातं, कारण त्याच्यामुळं त्यातले फॅट ग्लोब्युल बाहेर पडतात.
बरोबर.
आणि आणखी एक महत्वाचं आहे की आता हे जे पाईपमध्ये दूध आहे आता काहीच राहत नाही, बाकी मशीनमध्ये ते पाईपचं दूध राहतं, परंतु याच्यामध्ये सेन्सर बेस्ड सिस्टम असल्यामुळं इमिजिएटली डिस्पेन्स झाल्यानंतर जो पाईपच्या फ्लोमधलं दूध शिल्लक राहिलेलं आहे एक्स्ट्राचं, ते परत टँकमध्ये वापस जातं.
ओके,
त्यामुळे इथे बॅक्टेरियल ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. आणि अशा प्रकारचं मग ह्या पद्धतीनं जर milk तुम्ही घेतलं तर नक्कीच ते फायदेशीर ठरतं.
बरोबर. आता ह्या कॅपॅसिटी काय आहे या एटीएमची?
आता याच्यामध्ये सर आम्ही दोन प्रकारचे टँक बसवलेत, एक बफेलोचा आहे म्हणजे म्हशीचा, एक गाईचा आहे.
बरोबर.
तर आम्हाला माहित होतं की बफेलोचं जास्त लागतं म्हशीचं, म्हणून आम्ही 200 लिटर कॅपॅसिटी म्हशीच्या दुधाच्या टँकची केली आणि 100 लिटर गाईच्या दुधाच्या टँकची केलेली आहे.
ओके. तर आता पाठीमागून दूध टाकलं जातं का त्याच्यात?
हो, मी दाखवतो इथे तुम्हाला. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं टँक आहे. आपण टँक उघडतो आणि सकाळी आल्यानंतर यामध्ये दूध टाकतो. आता संध्याकाळची वेळ आहे, जवळपास दूध संपलंय, तुम्ही पाहू शकता.
बरोबर बरोबर
आणि मध्ये ॲजिटेटर दिलेला आहे, त्याच्यामुळं फॅटची जी कंटेंट आहे फर्स्ट टू लास्ट, म्हणजे समजा मी आज 50 लिटर दूध टाकलं तर पहिल्या लिटरच्या दुधापासून शेवटच्या 50 लिटरच्या दुधापर्यंत ती क्वालिटी मेंटेन राहते, कारण त्याच्यामध्ये स्टरिंग प्रोसेस होते, त्याच्यामुळं ते दुधाची ॲश्युरन्स आपण देतो आणि ह्याच क्लिनिंगचं सिस्टम करून राहिलेलं दूध सुद्धा आपण काढून घेतो.
बरोबर. बरोबर बरोबर
तर अशा पद्धतीनं ह्यासोबतच मित्रांनो तुम्ही अशा प्रकारचे आपण इथे काही milk प्रोडक्ट्स आणि dairy products ठेवलेले आहेत. कारण कसं असतं की ह्यासोबत ज्यावेळी कस्टमर येतो फक्त दुधासाठी येत नाही, तर दुधासोबतच त्याला अशा प्रकारचे हे वेगवेगळी प्रोडक्ट्स, त्यानंतर आपल्याला जे काही लागतं त्यांना आईस्क्रीम, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत तर कुल्फी असेल, आईस्क्रीम असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला मिळतात.
बरोबर बरोबर
आणि अशा पद्धतीनं royal 3 milk ATMच्या माध्यमातून आपण ग्राहकापर्यंत सर्व प्रकारच्या सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर. एकंदरीत तुम्हाला ह्या ATMचा म्हणजे व्यावसायिक दृष्ट्या पाहता फायदा होतोय का?
नक्कीच फायदा होतो, कारण आता आपण ब्रेक इव्हनच्या ज्यावेळी गोष्टी करतो तर ठीक आहे, ब्रेक इव्हनचा एक पिरियड असतो, तसा 1.5 ते 2 वर्षाचा साधारणतः ब्रेक इव्हनचा पिरियड आहे. परंतु गेल्या एक साधारणतः 8 ते 10 महिन्यापासून साधारणपणे आम्ही पदरचे काही पैसे टाकायची गरज आत्ता तरी पडत नाही असं आम्हाला वाटतंय.
बर.
परंतु त्यामुळं आम्हाला फायदाही होतो असं नाहीये, परंतु त्या 3 जणांचा जो काही पगार आहे दोघा तिघांचा, कारण वेगवेगळ्या म्हणजे कामांसाठी आम्ही त्यांना शिफ्ट वाईज वापरतो, तर त्याचे खर्च आणि बाकीचे खर्च, इलेक्ट्रिसिटी रेंट वगैरे आमचा निघून जातो.
बरोबर बरोबर.
नक्कीच 2 वर्षाच्या ब्रेक इव्हन नंतर हा बिझनेस खूप सक्सेसफुल आहे, त्यामुळे तुम्ही निश्चित करा.
ठीक, धन्यवाद.
Thank you.